कर स्टार्ट स्टार्ट कर छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज नंतर आता जो मराठा एक झालाय तो फक्त संघर्ष योद्धा मनोज दादा जवळी पाटील यांच्यामुळे झालाय आणि मनोज दादा जवळी पाटील समाजासाठी पुढच्या येणाऱ्या पिढीला परत आपल्या शिक्षणा नोकरी मी झालं पुढच्या येणाऱ्या पिढीला कळावं हो की कोण संघर्ष योद्धा हो तयार झाला आणि कोण आपल्याला आरक्षण आप कोणी आपल्याला आरक्षण मिळून दिलं आरक्षण ते नक्की भेटणारच आहे पण हा पुतळा आपण त्यांच्या पुढच्या लोकांना कळाव की आपल्याला आरक्षण कुणी मिळून दिलं तर आपण त्यांचं माप मोजमाप त्यांना त्यांचं परफेक्ट जाऊन पुसू तिथं या गावामध्ये जाऊन आपण त्यांचा सभा होती जाऊन आपण त्यांचं मोजमाप घेतलं त्यांचं पूर्ण कपड्यांचं माप झालं जसं की चेहऱ्यांचं माप झालं डोळे केस सगळं आपण त्यांचं ओरिजिनल बसवले ते केस ओरिजिनल आहे चेहरा परफेक्ट तुम्ही बघू शकता दिसते सगळं पण हाईट हा उंची बसतात आणि आणि हे आरक्षण आरक्षणचा हा जो मुद्दा आहे जो मनोजादानी उचलून धरला त्यामुळे आमचं सगळं माझ्या वडिलांची कल्पना होती की समाजासाठी असं काहीतरी केलं पाहिजे आणि समाजासाठी म्हणून खूप आहे दिवस ते उपोषण करताय दिवसर त्यांची स्वतःची तब्येत न करण्या करता फक्त समाजासाठी आरक्षण भेटावं म्हणून ते लढा आहे तर त्यांच्या आठवणी माझ्या वडिलांची कल्पना होती की त्यांच्या आठवणीत आपण एक पुतळा बनावं आणि पुढच्या येणारा पिढीला कळावं कोण संघर्ष होता तयार झाला छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज नंतर मराठा कोणी एका एक केला ते फक्त म्हणून जारांगे पाटील तर पुढची माहिती मी वडील पण देतील तुम्हाला मोहम्मद जारांगे पाटील मराठा संघर्ष होतात यांच्या जेवढं त्यांच्याविषयी बोलत तेवढं कमीच आहे आम्ही त्यांचा जो संघर्ष बरेच दिवस बघत होतो असं पाच सहा महिन्यापासून त्यानंतर आंतरुनीची ज्यावेळेस सभा झाली की आम्ही लाठीचार्ज पण झालता बघितलं की यांचं खरंच कार्य आहे पब्लिक बघितली त्यानंतर आम्ही ठरवलं तर आता पाटील साहेब यांच्यासाठी आपण काय करायचं हे समाजासाठी एवढं करत आहेत आपण पण काहीतरी केलं पाहिजे काय करावं हे आम्हाला कळतच नव्हतं पण नंतर लक्षात आलं की आपलं स्वतःचा वॅक्स मोजिम आहे ते तिथं आपण मेनाचा टॅच्यू बनवू की येऊन पुढच्या फ्युचर पिढीला कळल की आपल्या समाजासाठी संघर्ष कुणी केला म्हणून आम्ही त्यांचा निश्चय केला पुतळा बनवायचा आणि कुसुद तिथं जाऊन त्यांचं मोजमाप घेतलं आणि परमिशन घेतलं आणि त्यांचा पुतळा बसवण्यात बनवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आज आता फक्त त्यांची आतुरतेची वाट बघतोय की त्यांनी दहा मिनिटं येऊन त्यांच्या स्टॅच्यूला त्यांनी विजिट द्यावा आणि ओपनिंग करावा एवढंच बोलतो आणि विनंती करतो एक मराठा येऊन येऊन येणार कोण कोण

दादा दादा मुबल दिसतोय म्हणजे आल्या आल्या तर एकदम म्हणजे दादांना पण म्हटलं फोटोय आणि काही करेक्शन नाही असं बोलतो आणि फोटोवरती भरलंय